नमस्कार, मी सुवर्ण आपल्या S S D Marathi ब्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आज कालच्यापासून जरा पावसाने उघडीक दिले, तर आम्ही लगेच निर्णय घेतला की जाऊया चला डोंगरावरती फिरून येऊया. तर आज चाललोय आम्ही सर्वजण डोंगरावरती फिरायला. अनिकेत आमचं सांगते बघ कुठे चाललंय, तू सांग की कुठे चाललंय.
डोंगरावर डोंगरावर आम्ही चाललोय.
कोण कोण
मी, पप्पा, पप्पा, मम्मी आणि मी, दीदी, पप्पा.
आहे का? आता आपण चाललोय फिरायला. आता
मेरे तो
आमच्या ती तीन नमुना येते ना, त्यांचा एकदा आवाज वाढला का अजिबात बंद नसतो. येड्याचा बाजार आहे का तो कसं ओरडतंय.
बाबू
बाय.
शाना.
किती छान ग्रीनरी आली ना डोंगराला.
हो,
घरातच बाद माणसं असेल तर बाहेरच्या बाद माणसाची काही गरज आहे का?
किती स्ट्रगल आहे तुझ्या जीवनामध्ये बघ ना आईच्या गावात. एवढं कसं काय सहन करते का तू?
सगळ्यात बेकार ही माणूस आहे बघा.
किती मेहनत माहितीये का यार,
लाट चालू आहे, कसं कर लय चालू आहे, बघ चालू आहे, लाट
पूर्ण फॅमिली सांभाळायची, पोरांचं बघायचं. अरे अरे अरे,
बघत नाही का मग?
लागते ती.
सकाळी स्वयंपाक, संध्याकाळी स्वयंपाक, दोन टाइम स्वयंपाक करते माहिती आहे का?
ही बघ की एकच लाईन
आईच्या गावात.
मग करत नाही का?
लाट लाग.
हा नाही का करत?
करायचं ते आता संध्याकाळी खायचं म्हटल्यावर.
पप्पा हळू चालवा,
नाही म्हणलं तर आजचा पण एकाच टायमावरती काढावं लागणार आम्हाला.
हळू चालवा,
काय
हळू चालवा तुम्ही.
अशी अवघड आहे कंडिशन माझी. रोज सकाळी उठायचं, टिफिन द्यायचा, सानू नऊला जाती, तिचं बघायचं.
सा सकाळी कम से कम पाच वाजता उठती.
पप्पा हळू चालवा ना, पप्पा हळू चालवा ना, हळू चालवा ना.
हा उठतीस की मग पाच वाजता उठती, व्यायाम करते, देवपूजा करते.
आता मी खाली उतरतून ढाकाल तू स्टेअरिंग धरून, मग कळल तुला. हळू चालवा, हळू चालवा, सोड की लागेल. अरे सोड की बाबा.
त्या डोंगरा आपल्याला जायचं, त्या डोंगरा पाऊस बघ. हा आमचा टाइमपास बघायचा तुम्हाला, टाइमपास बघा. आवाज बंद झाला का काय? चालू कर.
तुझ्या युट्यूबचं भया वाटतं मला ग.
म्हणा की मग काय झालं, भीती वाटत नाही तर म्हणायचं.
तुझे फॉलोअर्स मला काहीतरी म्हणतील ग.
म्हणू दे की, म्हणजे आपले स्वभाव आहे तेच बोलणार ना.
आईला पूर्णच निघालो असतो ना म्हणून काहे को हम नीचे उतरे. निलेशराव इकडं आलेत कुठे तरी डोंगर का पाणी काय
हा,
बघ डोंगर कसं छान दिसतोय. आणि केता
आपण त्या डोंगरावर जायचंय.
कुठल्या?
त्या डोंगरावर.
हा
ये धाड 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 धाड.
आई आई
हा ही गाडी बघ कशी फास्ट फास्ट चालते.
आई
धूम मचाले
दुम चाले तुम चाले ये
धूम धूम चा धूम.
चाले दुम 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 चाले.
हाय. ओय, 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 धडाम.
I I I I I I I I
आणायला पाडू का डायरेक्ट तिथे
पाडू का डायरेक्ट आणि तर
एवढं लांब डोंगर आहे का?
होय
ते निलेशराव कुठे दिसते का?
होय.
धुमच्या आले धुमच्या आले. काय व्याज बघ म्हणावं बाबा, काहीतरी नुसताच युटर्न मारायला नकोस.
लय लांब गेली गाडी.
लय म्हणजे लय.
अरे
मी तर अजून या डोंगरावर बघितलं नाही.
ओ ओ डोंगर पोचलच
लावा निलेश रावांना कॉल लावा.
पप्पा, पोचले आपण डोंगरावर.
ऐसा किधर युटर्न मारणे का रे?
आहे त्या कोणतर
कसं सीएनजीला
कशाला चालले तेवढी माणसं काय माहिती.
दुम चाले दुम चाले
निसर्ग तो आभोवतीने
मोठ्यानं म्हणा की, म्हणजे मी माईक पण नाही आणला हो, ऐकू तर येईल माझ्या मोबाईल.
मन
दुम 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 चाले.
धुमच्या आले धुमच्या आले.
एक म्हणते <laughs> एक म्हणते धूम चाले धूम चाले हिरवा निसर्ग.
इकडे उभा राहा.
तू पण लागतात. ए सांगा सांगा, तू पण लागतात.
उभा राहा.
<laughs> मी तर व्हिडिओ काढणार.
बारिश आ रही है,
रेनकोट झाला. हा
माझं
थांब जरा, पाऊस
तुम्ही घाला पहिलं, तुम्ही घाला.
भिजल आमचं.
नको.
पैसा बी आलाय ना.
इकडे.
आता दोघांचं same to same same to same same to same
अय, पाडशील तिला.
same to same.
किती मोठा घेतला, तिच्या पायात लोळतोय.
माझं किती छोट झाला.
हे
काम कर, एक एक काम कर, तू माझा घे,
मोठा घेऊन पण फाटलाय तिचा.
अंडरटेकर आहे ते, अंडरटेकर सुभाष.
तुझा घे. तुझा इथं फटलाय.
तरी तरी पण फाटलाय.
हे ते अंडरटेकर आहे
माझा पण बघ.
काढताना नीट काढत नाही, असं उलट काढते अशी.
पूर्ण पॅक.
आता वारे इकडे फिरली.
तो ग चिपकवायला पण येत नाही.
मामा, माझा पण फटलाय ना.
हम्म
हा, असू दे, चल.
आणि ते पावसाचं गाव.
ए, पळू नको.
अनिकेत ये इकडे. अनिकेत, अनिकेत.
चला
त्याला नाही का?
थांब जरा, हवे जाऊ दे, पाऊस झाला.
चला
त्याला नाही रेनकोट.
त्याचा पण आहे असंच फाटलाय म्हणलं राहू दे कसं.
हम्म नाही, तिचं मागच्या वर्षीच आहे. ती पण तसंच करून ठेवले तिने, पूर्ण टोपीच निघते बाहेर. छत्री आहे ती घाला ते जाईन.
चला चला.
थांबतो का नाही रे? हा,
आई पडशील.
थांब, फोन करतोय काय?
हॅलो.
चलो लागो इसको.
पाऊस आला.
लय लोक कॉल.
अंदर
आज इकडून लय पाऊस आला म्हणजे.
चला पुढे जाऊ थोडस मग.
फिरून जायचं ना.
इकडे
मला दर माझा.
मंदिरात पण गेलो नाही.
आता
तुम्ही गेला का?
जातो
जाऊ दे मग मला नाही. पहिलेच आहे.
आता पण जाऊ शकतो.
ते नदीला पाणी आलतं का काल लय?
कुठे दिसत तुम्हाला?
ती काय त्या दोन बिल्डिंगच्या मधनं.
हा हा.
हा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.